तुमच्या पण अंगणात प्राजक्ताच्या फुलांचं झाड आहे का? आणि तुम्हाला माहिती आहे का ते शुभ असतं की अशुभ? नाही? मग हा व्हिडिओ एकदा तरी बघाच. प्राजक्ताचं म्हणजेच पारिजातकाची फुलं, ज्यांना स्वर्गदूत असंही म्हणतात, ती फुलं देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. हे झाड घराबाहेर लावण्याचे अनेक लाभ आहेत, जसं की घरात सकारात्मक ऊर्जा येते, कधीच पैशांची कमतरता भासत नाही, आपल्या संपत्तीत वाढ होऊ लागते वगैरे. पौराणिक मान्यतेनुसार प्राजक्ताचं झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं होतं. प्राजक्ताच्या पांढऱ्या शुभ्र सुंदर फुलांचा सुगंध अतिशय तीव्र असतो. लांबपर्यंत या फुलांचा सुगंध दरवळतो. यामुळे घराबाहेर जर प्राजक्ताचं झाड असेल तर त्याचा सुवास घरभर पसरतो आणि घरातील वातावरण पवित्र होतं. तसेच देवी लक्ष्मीला ही फुलं प्रिय असल्याने देवी लक्ष्मीही खूप प्रसन्न होते. लक्ष्मीपूजन तसेच लक्ष्मी पंचमीच्या दिवशी पारिजातकाची फुलं देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात धन, सुख, समृद्धी येते, नकारात्मकता घरातून बाहेर जाते असं शास्त्रात सांगितलं जातं. पारिजातकाच्या फुलांचे झाड जर आपल्या अंगणात असेल तर लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम राहतो असं देखील म्हणतात. हे झाड ज्यांच्या दारात असतं त्यांना पहाटे उठून याच्या फुलांचा सुंदर सडा पाहायला मिळत असेल. मातीवर पडलेली ही नाजूकशी पांढरी शुभ्र केशरी दांडा असलेली फुलं पाहून मन अगदी प्रसन्न होतं. श्रीकृष्णाने पारिजातकाचं झाड स्वर्गातून पृथ्वीवर आणल्याबाबतची एक पौराणिक कथा सांगितली जाते. जेव्हा कृष्ण हे झाड घेऊन येतो तेव्हा त्याला पाहून रुक्मिणी आणि सत्यभामा दोघी जणी खूप आनंदी होतात. दोघींना असं वाटत असतं की हे झाड तर माझ्याच अंगणी असावं. मात्र श्रीकृष्ण तर लीला करण्यामध्ये माहीर आहेत. श्रीकृष्ण ते झाड लावतात सत्यभामेच्या अंगणी आणि ते अशा ठिकाणी लावतात की जेणेकरून त्या झाडाची फुलं उमलल्यावर त्याचा सडा रुक्मिणीच्या अंगणी पडेल. आणि या घटनेवरूनच पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या अंगणी ही म्हण प्रचलित झाली असावी. पारिजातकाची फुलं देवी लक्ष्मीला तर प्रिय आहेतच, मात्र यामुळे घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला हे झाड लावल्याने त्याचे अत्यंत शुभ परिणाम आपल्याला मिळत असतात. पूर्व दिशा ही सूर्याची मानली जाते आणि उत्तर दिशा ही कुबेराची. त्यामुळे संपत्ती आणि आरोग्य दोन्ही गोष्टींमध्ये वाढ होते असं मानलं जातं. परंतु दक्षिण दिशेला किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी समोर प्राजक्ताचं झाड लावणं टाळावं, कारण त्यामुळे काही वेळा ऊर्जा थांबते किंवा मंदावते असं तज्ज्ञ सांगतात. याचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे पारिजातकाची फुलं कधीही झाडावरून हाताने तोडू नये. त्याऐवजी झाडाखाली पडलेली फुलंच पूजेसाठी वापरावी.
ज्योतिषशास्त्रात प्राजक्ताचं झाड राहू आणि चंद्र या ग्रहांच्या कारकत्वाशी संबंधित आहे. राहू नकारात्मक ऊर्जा आणि चंद्र मनशांतीचं प्रतिनिधित्व करतो. पारिजातकाच्या झाडामुळे राहूचा वाईट प्रभाव कमी होतो आणि चंद्राचे सकारात्मक परिणाम वाढतात. त्यामुळे घरातील मानसिक तणाव, वादविवाद, नकारात्मकता या सगळ्या गोष्टी कमी होऊन शांतता आणि समाधान वाढते. काही ज्योतिषतज्ञ तर असा सल्ला देतात की ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा किंवा अंतर्दशा सुरू आहे त्यांनी आपल्या घराजवळ पारिजातकाचं झाड नक्की लावावं. त्याचा त्यांना खूप फायदा होऊ शकतो. ज्या घरात घरमालक स्वतः सकाळी लवकर उठून फुलं वेचतो आणि त्या फुलांनी पूजा करतो त्या घरावर विशेष कृपा राहते असं मानलं जातं. त्यामुळे केवळ झाड असणं महत्त्वाचं नाहीये, तर त्याची निगा राखणं, फुलांचा पूजेसाठी उपयोग करणं आणि त्या झाडाबद्दल आदरभाव ठेवणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच जर तुमच्या घराच्या दारात किंवा अंगणात प्राजक्ताचं झाड आहे तर त्याचं महत्त्व समजून घ्या, त्याचा आदर करा. शक्य असेल तर त्या झाडाखाली बसून ध्यान करा आणि देवी लक्ष्मीला ही पवित्र फुलं अर्पण करा. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान आणि उपाय तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.